Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. चोपडा शहरातील विवेकानंद हॉस्पिटलजवळ बँकेच्या समोर उभ्या असलेल्या मोटारसायकलच्या डिक्कीतून चोरट्यांनी अडीच लाख रुपये लंपास केलेत. सदर चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी जळगाव एल सी बी हे चोरट्याचा शोध घेत आहेत. चोरीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. नांदेड जिल्ह्याची वाढती लोकसंख्या पाहता आमदार बालाजी कल्याणकर यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नांदेड शहरामध्ये गेली पन्नास वर्षापासून एकच बस स्थानक आहे, त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत होता. उपमुख्यमंत्री यांच्याकडे नवीन बस स्थानक व्हावे अशी मागणी केली होती. या मागणीचा पाठपुरावा आमदार बालाजी कल्याणकर यांनी केला असून महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेऊन त्यांनी हा विषय मार्गी लावला आहे. मंत्री प्रताप सरनाईक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लवकरात लवकर प्रस्ताव पाठविण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यामुळे नांदेड शहरामध्ये लवकरच बस स्थानक उभारेल अशी माहिती आमदार बालाजी कल्याणकर यांनी दिली आहे. जालन्यात कोथिंबीरीला भाव नसल्याने शेतकऱ्यांनी रस्त्यावर कोथिंबीर फेकून दिली आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी भाजीपाल्याला चांगलाच भाव मिळत होता, त्यामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकरी हे भाजीपाल्याच्या शेतीकडे वळले. मात्र सध्या बाजारात भाजीपाल्याला कवडी मोल भाव मिळतोय. वाटूर येथील अंबादास तुकाराम माने यांनी बाजारात कोथिंबीर विकायला आणली, मात्र एका व्यापाऱ्याने त्यांनी पोतभर कोथिंबीर पन्नास रुपयांना मागितली. त्यामुळे हजारो रुपये खर्च झालेल्या कोथिंबीरीला पन्नास रुपयात मागितल्याने हवालदिल झालेल्या शेतकऱ्याने रस्त्यावर कोथिंबीर फेकून दिली. बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपाध्यक्षपदी शीतल घोगरे रुजू झाल्यापासून त्यांनी लाचखोर कर्मचाऱ्यांच्या चांगल्याच मुसक्या आवळल्या आहेत. डिसेंबर दोन हजार तेवीस ते आजपर्यंत या चौदा महिन्याच्या कालावधीमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आलेल्या तक्रारीनुसार अठरा सापळे यशस्वी करण्यात आले आहेत. या कारवाईमध्ये पंचवीस शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. यापैकी सर्वाधिक लाचखोर कर्मचारी हे महसूल आणि नगर प्रशासनात आढळले असल्याचं समोर आलंय.
एका चारचाकी वाहनाने रोहीला जबर धडक दिली. या अपघातात रोहीचा जागीच मृत्यू झाला. ही घटना राळेगाव तालुक्यातील वडकी ते खैरी मार्गावर घडली. ही धडक इतकी भीषण होती की चारचाकी वाहन सुमारे तीस फूट बाजूला फेकल्या गेला. या अपघातात कोणतीच जीवितहानी झाली नसून मात्र वाहनाचा समोरील भाग चकणाचूर झालाय. वणी तालुक्यातील कायर बोपापूर येथील नेताजी धवस, घनश्याम निखाडे व सुभाष पिंगे हे तिघे कारने जात असताना हा अपघात झाला. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सोलापुरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. अठरा फेब्रुवारी रोजी मध्यरात्री पाळणा सोहळा तर एकोणीस तारखेला सोलापुरात भव्य मिरवणुका निघत असतात. या सोहळ्यात संपूर्ण जिल्हाभरातून लाखो शिवभक्त हे सोलापुरात येत असतात. यंदाचा हा शिवजन्मोत्सव सोहळा आदर्शवत करण्यासाठी सोलापूर पोलीस आयुक्तालयाने सर्व मंडळाच्या प्रमुखांची बैठक घेत त्यांना सूचना दिल्या. यामध्ये प्रामुख्याने शिवजन्मोत्सव मिरवणूक ही पारंपरिक पद्धतीने करण्याचं आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आलं. तर मिरवणुकीसाठी आता दोन ऐवजी केवळ एक बेस एक टॉप स्पीकर लावण्याची परवानगी पोलिसांच्या वतीने देण्यात येते. शिवाय मिरवणूक मार्गावर दरवर्षी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केली जाते. या बॅनरवर महाराजांच्या फोटोपेक्षा राजकीय नेत्यांचे फोटो मोठे लावण्यात येतात. हा प्रकार लक्षात आल्याने डिजिटल मुक्त शिवजयंती करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. पोलिसांच्या या आवाहनाला छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाने देखील सकारात्मक प्रतिसाद दिलाय. यंदाची जयंती आदर्शवत पद्धतीने साजरी करण्याचा विश्वास मध्यवर्ती जन्मोत्सव मंडळाच्या वतीने व्यक्त करण्यात आलाय. भूतबाधा, जादूटोणा, आजार दूर करण्याची ऑनलाईन जाहिरात करून महिलेची फसवणूक केल्याप्रकरणी जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने एका भोंदूबाबाला दंड ठोठावला असून महिलेने पूजाविधीसाठी भरलेले पैसे परत करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. ग्राहक तक्रार निवारण आयोगाने बुवाबाजी करणाऱ्या विरोधात पहिल्यांदाच असा निकाल दिल्याने या निकालाला महत्त्व प्राप्त झालं असून अहिंसाच्या लढ्याला बळ मिळालं आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना घरचा आहेर दिलाय. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीची सत्ता स्थापन केली. यावेळी शरद पवार यांची राजकीय पार्श्वभूमी पाहून महाविकास आघाडी करताना विचार केला पाहिजे होता. आता महाविकास आघाडीला पराभव झाल्यानंतर शरद पवार सत्ताधाऱ्यांचा सत्कार करत असतील तर त्यांच्यावर बोलून काही उपयोग नाही, असं वैभव नाईक म्हणाल्यात. शरद पवार हे मुसदी राजकारणी आहे हे सर्वांना माहीत आहे. गेली साठ ते सत्तर वर्ष राजकारणात असून राज्यातील मोठं व्यक्तिमत्व आहे, असं वैभव नाईक म्हणाल्यात. नुकतंच शरद पवारांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्लीत महादजी शिंदे पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यावरून ठाकरेंचे खासदार संजय राऊत यांनी शरद पवारांवर हल्लाबोल करत पवारांचं हे कृत्य रुचलं नसल्याचं म्हटलं होतं. यावरून आता वैभव नाईक यांनी ठाकरेंच्या शिवसेनेला घरचा आहेर दिलाय. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणानंतर भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सातत्याने त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केल्याचं दिसून आलंय. मात्र आता सुरेश धस राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांची भेट घेऊन मंत्री धनंजय मुंडे यांच्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जिल्हा नियोजन विभागाच्या कामांची चौकशी करण्याची मागणी करणार होते. मात्र धस यांना अजित पवारांकडून भेटीसाठी वेळ न मिळाल्याने आमदार सुरेश धस यांना भेटणं बीडचं पालकमंत्री अजित पवार यांनी टाळलं का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अजित पवार यांची भेट न घेता सुरेश धस बीडला रवाना झाल्याची माहिती आहे. अजित पवार यांची भेट घेऊन आज सुरेश धस दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या जिल्हा नियोजन विभागाच्या कामांची चौकशी करा अशी मागणी करणार होते. सूत्रांच्या माहितीनुसार अजित पवारांची वेळ न मिळाल्याने सुरेश धस बीडला निघून गेल्यात. सलग तीन विधानसभा निवडणुकीत मी विजयी झालेला आमदार आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत माझा पराभव झाला. या पराभवाचं कारण आहे त्यासंबंधी मी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. सगळा प्रकार मी उद्धव ठाकरे यांच्या कानावर घातला. आज मी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करत आहे. आम्हाला विश्वास आहे एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व आमच्या मतदारसंघात विकास करेल. याच विश्वासाला माझ्या कार्यकर्त्यांनीही साथ दिली. उद्धव ठाकरे यांच्यासमोर मी माझ्या भावना व्यक्त केल्यानंतर मी थोडे दिवस शांत होतो. जिल्ह्याचा विकास करायचा असेल, आमदार संघाचा विकास करायचा असेल तर एकनाथ शिंदे हे मला योग्य वाटले आणि मी पक्षप्रवेश करायचा ठरवला. माझ्याकडे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यापैकी तीन पर्याय होते. वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे पक्षाचे प्रमुख होते. आमची निशाणी एकनाथ शिंदेकडे आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या शिवसैनिकांची जाणीव झाली की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आपण गेलं पाहिजे. एकनाथ शिंदेचं काम आणि त्यांनी केलेली विकास कामे याबाबत सगळं आमचं कार्यकर्ते समाधानी आहेत, असं राजन साळवी म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.